नमस्कार, करमाळकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शिंदे हॉस्पिटल येथे चालू असलेल्या कान नाक घसा तपासणी शिबिरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी विशेष आमंत्रित म्हणून डॉक्टर हर्षदा मगर या उपस्थित आहेत. तर त्यांच्याकडून आपण कान नाक घशाच्या आजारासंबंधी जाणून घेणार आहोत की सुरुवात आपल्यासारख्या करमाळ्यासारख्या ग्रामीण भागात कान नाक घसाच्या प्राथमिक आजारांकडे दुर्लक्ष केलं जातं किंवा तितकेसे ते गांभीर्याने पाहिले जात नाहीत. त्यामुळे आज आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार. नमस्कार, मी डॉक्टर हर्षदा मगर. मी कान नाक घसा तज्ज्ञ आहे. मी गेले 3-4 वर्षांपासून ह्या फील्डमध्ये ENT डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहे. कान नाक घसा जसं म्हणायचं झालं तर कान नाक घसा हे आपल्या 5 इंद्रियांपैकी एक आहेत. त्याची काळजी घेणे ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. ते व्यवस्थित फंक्शनल असतील तर आपलं शरीर व्यवस्थित सगळं काही प्रोफेशनल, पर्सनल, फॅमिली सर्व लाईफवर त्याचा इफेक्ट होतो. ठीक आहे. तर सो ते व्यवस्थित फंक्शनल असणं हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. कान नाक घशामध्ये म्हटलं तर जसे बहिरेपणाचे आजार, कानाच्या पडद्याचे आजार, कानाच्या हाडाचे इन्फेक्शन, जसे की मॅस्टॉइड म्हणतात त्याला, मॅस्टॉइडमध्ये इन्फेक्शन, नाकाच्या हाडाचे वाकडे असणे, नाकामध्ये मांस वाढणे. मांस वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात, ॲलर्जीचे, बऱ्याचदा कॅन्सरचे किंवा बऱ्याचदा रक्ताच्या गाठींचे मांस असू शकते. असे विविध नाकाचे आजारही असू शकतात. तसेच घशामध्ये स्वरयंत्राचा आजार, स्वरयंत्राचा लकवा मारणे, स्वरयंत्राचा कॅन्सर असणे किंवा तोंडाचा कॅन्सर असणे, जिभेचा कॅन्सर असणे, या सगळ्या विविध आजारांवर उपचार करणं तितकंच गरजेचं आहे जितकं त्याचं जेवढ्या अर्लिएस्ट लेवलला लवकरात लवकर निदान करणं.
मॅडम, कानाच्या आजारासंबंध संदर्भात आपण लिहिलेलं आहे, तर बऱ्याचदा कानाच्या संदर्भात सुरुवातीचा थोडासा जो बहिरेपणा असतो, काना ऐकू न येण्याची जी सुरुवाती प्राथमिक अवस्था असते त्याकडे दुर्लक्ष केलं जाते किंवा त्याचा एवढासा इफेक्ट होत नाही, त्यामुळे दुर्लक्ष केलं जातं. पण पुढे जाऊन हेच आजार गंभीर झालेले बहिरेपणापर्यंत पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर सुरुवातीच्या काळात ट्रीटमेंट केल्यास 100% फरक पडू शकतो का?
जसं मी आत्ताच म्हटलं, आपण जेवढ्या लवकरात लवकर अर्लिएस्ट लेवलला निदान करू शकू आजाराचं, तितक्या बेटर इफेक्ट आपल्याला उपचाराचा मिळतो. जसं की कानाचा पडदा खराब झाला आहे, वर्षानुवर्ष कानातून पाणी येतं आहे, पडदा खराब झाला आहे, ऐकायला कमी येतं आहे, तर तुम्ही जेवढ्या लवकरात लवकर तुमच्या जवळच्या काना घशाच्या डॉक्टरला भेटाल आणि त्याचं कानाचं पाणी बंद कराल, तेवढ्या लवकर तुम्हाला आपलं त्यानंतर जे कानाच्या पडद्याचं ऑपरेशन करतो त्याचा इफेक्ट येईल. खूप वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष पाणी येतं आहे कानातून आणि नंतर मग आपण अपेक्षा केली की नाही, कानातून पाणी यायचं कमी व्हावं, कानाला मला व्यवस्थित ऐकायला यावं, तर मग 100% रिझल्ट येणं तितकं आपल्याला तोपर्यंत कानाच्या नसा परिणाम झालेला असतो, कानाच्या नसांवर परिणाम झालेला असतो, तोपर्यंत आपल्याला 100% इफेक्ट मिळणं पॉसिबल नाही राहत. सो तुम्ही जितक्या लवकर अर्लिएस्ट लेवलला तुमच्या डॉक्टरांना भेटाल तितकं नेहमीच चांगलं राहील.
आता आणखी एक यामध्ये आपल्या शिबिराच्या माहितीपत्रकात झोपेत घोरणे हे देखील आजाराच्या ह्यात मोडतंय का?
येस, घोरणे हा एक आजार आहे. घोरण्याची समस्या खूप प्रत्येक घरात प्रत्येक व्यक्तीला असते. घोरणे ज्या पद्धतीने आपण त्याला घेतो की नाही फक्त आवाज येतो किंवा मी तोंड उघडं ठेवून झोपतो, माझ्या घोरण्याचा आवाज येतो, ते तितकं आपण सहजच घ्यावं तसं नाही आहे. घोरण्यामुळे आपली झोप व्यवस्थित होत नाही, नाकातून घशातून श्वास व्यवस्थित होत नाही, त्यामुळे आपल्या शरीराला ऑक्सिजन कमी पडतो आणि त्यामुळे पुढे जाऊन कार्डियाक रेस्पिरेटरी आजार होण्याचे चान्सेस असतात, हृदयाचे किंवा श्वसन नलिकेचे आजार होण्याचे चान्सेस असतात आणि ते लवकर उद्भवतात. त्यामुळे घोरणं मिस करणं चुकीचं आहे. आपण त्यावर लवकरात लवकर निदान केलं पाहिजे, आपण का घोरतोय त्याची तपासणी केली पाहिजे, त्यावर लवकरात लवकर उपचार घेणं हे कधीही चांगलं. टॉन्सिल स्वतः हा आजार नाही आहे. टॉन्सिलची साईज वाढणे, टॉन्सिलमध्ये इन्फेक्शन होणे, टॉन्सिलवरती थर साचणे किंवा टॉन्सिलवरती सूज येणे हा एक आजाराचा प्रकार आहे. टॉन्सिल म्हटलं तर लहान मुलांमध्ये टॉन्सिलचे आजार कायम आहेत. लहान मुलांमध्ये खूप प्रमाणात आपल्याला दिसून येतं की थंड खाल्लं, बाहेरचं खाल्लं, त्यानंतर टॉन्सिल सुजतात, घसा दुखतो, सर्दी होते, खोकला होतो, हे सगळं वाढत वाढत जातं. तर टॉन्सिलसाठी म्हणायचं झालं तर जर लहान मुलांना रिकरंटली होतं आहे, सारखं सारखं होतं आहे, वर्षातून 5-6 वेळी टॉन्सिल सुजतायत, दुखतायत, त्याचा त्रास होतो आहे, त्यामुळे टॉन्सिलसोबत ॲडेनॉइड्स म्हटलं जातं. टॉन्सिल आणि ॲडेनॉइड, ॲडेनॉइड्स म्हणजे नाकामागचे टॉन्सिल, ॲडेनॉइड्स सुजतायत, त्यामुळे लहान मुलांना नाकाने श्वास घ्यायला त्रास होतो, नाक बंद वाटतं, ते तोंडाने श्वास घेतात, घोरतात, रात्री झोपल्यानंतर त्यांना दमछाक होते, त्यामुळे ते मोस्टली पालथं झोपण्याचा प्रयत्न करतात किंवा रात्री झोपेत अचानक उठून बसतात. हे असा सगळा त्रास टॉन्सिल आणि ॲडेनॉइडमुळे होतो. तर हा त्रास कमी करण्यासाठी जर एकदा झाला आहे, दोनदा झाला आहे, तर आपण त्याला औषध गोळ्यांनी कमी करू शकतो. पण हे सारखं सारखंच होतं आहे, वर्षातून 5-6 वेळी होतं आहे, मुलांची शाळा बुडते, त्यांचं अभ्यासात लक्ष नाही लागत आहे, झोप व्यवस्थित होत नाही आहे, मग शाळेमध्ये झोपतायत, तर अशा वेळी आपण मग सजेस्ट करतो की आपण ऑपरेशन करून टॉन्सिल आणि ॲडेनॉइड दोन्हीही काढून टाकतो. आणि जितकं मला आतापर्यंत कळलं आहे की पेशंट्समध्ये खूप सारे मिथ्स असतात की नाही, टॉन्सिल काढले की मुलांची उंची नाही वाढत, टॉन्सिल काढली की चांगलं नसतं किंवा ते पुन्हा येऊ शकतात का, ते पुन्हा वाढू शकतात का, किंवा टॉन्सिल काढली तर त्यांची ग्रोथ व्यवस्थित होत नाही, त्यांचं लक्ष, कॉन्सन्ट्रेशन, बुद्धी कमी होते, असंही काही काही पेशंट्स मला सांगतात. तर हे सगळं असं काहीही नाही आहे. आपण पेशंटची शरीराची वाढ व्यवस्थित व्हावी, त्याच्या शरीरात श्वास व्यवस्थित जावा, त्याची झोप व्यवस्थित व्हावी आणि ओव्हरऑल त्याची डेव्हलपमेंट व्यवस्थित व्हावी म्हणून आपण टॉन्सिलचं ऑपरेशन सजेस्ट करतो. तर त्यामुळे असे हे जे आहे अशा काही गोष्टी होत नाही आणि एकदा टॉन्सिल काढल्यावर ते पुन्हा येत नाहीत. व्यवस्थित प्रकारे जर ऑपरेशन झालं तर काहीही त्रास होत नाही. तर अशा प्रकारे टॉन्सिलसाठी तुम्ही जवळच्या डॉक्टरला दाखवा, लवकरात लवकर उपचार घ्या आणि तुमच्या मुलांचं जेवढी व्यवस्थित होऊ शकते तेवढी डेव्हलपमेंट होण्याकडे लक्ष द्या.
मॅडम, सुरुवातीलाच आपण बोललो होतो की सुरुवातीच्या आजाराच्या टायमिंगला कान नाक घशाचे जे आजार आहेत त्याकडे दुर्लक्ष केलं जातं किंवा ते जोपर्यंत सोसतायत, सहन करू शकतात तोपर्यंत केले जातात. तर कुठली काळजी घ्यावी किंवा कुठली लक्षणं सुरुवातीला दिसून येतात कान नाक घशाच्या बाबतीत?
काळजी घ्यावी म्हणायचं झालं तर आपण घरगुती लेवलला काय काळजी घेतली पाहिजे कानासाठी, नाकासाठी, घशासाठी हे मी सांगू शकते. कानासाठी म्हणायचं झालं तर कानासाठी आपल्या सर्वांना सवय असते कान टोकरण्याची, कानामध्ये काहीतरी काडी घालण्याची, चावी घालण्याची, तर हे अजिबात करू नये. हे असं केल्याने आपण कानातली आतली त्वचा खरडतो, खराब करतो आणि त्यामुळे आणखी कानामध्ये इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. बरीच पेशंट्स त्यांना कानामध्ये तेल टाकण्याची, पाणी टाकण्याची सवय असते, तर तेही अजिबात करू नये. त्याने कानातली स्किन सुजते, खराब होते आणि आणखी इन्फेक्शन वाढतं. तसेच जर म्हणायचं झालं तर कानामध्ये मळ होणे, कानात मळ होणे हे साहजिक आहे, नॉर्मल आहे आणि तो कानातून बाहेर हळूहळू क्लीन होत असतो. फक्त काही काही पेशंटच्या कानात समजा नाही झाला क्लीन तर त्याला आपण रिमूव्ह करावं लागतं, वॅक्स रिमूव्ह करावं लागतं. त्याला सिरिंजिंग करून किंवा सक्शनिंग करून आपण वॅक्स रिमूव्ह करतो. तर वॅक्स असणं हा काय आजार नाही आहे, वॅक्स होणं नॉर्मल आहे. तुम्हाला त्या रिलेटेड काही समस्या असतील तर तुम्ही तुमच्या जवळच्या कानाच्या डॉक्टरला दाखवा. तसेच नाकाचं म्हणायचं झालं तर तुम्ही नाकात बोट टाकणं, लहान मुलांना सवय असते नाकात बोट टाकण्याची, तर त्यांना ते अवॉइड करायला, त्यांची सवय मोडण्याचा ट्राय करा. नाकात सारखं सारखं बोट टाकून नाकातल्या रक्तवाहिन्या पातळ असल्यामुळे त्या फुटतात आणि मग लहान मुलांच्या नाकातून सारखं सारखं रक्त येतं किंवा खपली जमते, जास्त इन्फेक्शन होतं. तर हे असं सगळं तुम्ही घरगुती लेवलला काळजी घेऊ शकता. आता ही माहिती जी मी सगळी कान नाक घशाबद्दल सांगितली त्यानिमित्त और त्यानुसार तुम्हाला जर काही लक्षणं असतील, काही शंका असतील, तपासायचं असेल तर तुमच्या सुविधेसाठी मी शिंदे हॉस्पिटल, शाहूनगर, करमाळा येथे दर शुक्रवारी दुपारी 3 नंतर उपलब्ध राहणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी या सुविधेचा लाभ घ्यावा ही विनंती आणि माझ्यावर विश्वास दाखवावा ही विनंती. Thank you.